चक्रीवादळाच्या मगरमिठीत मानेखिंड, त्यांच्या स्वप्नांचा चुराडा, अश्रू अनावर. काल अचानक रात्री आठच्या सुमारास शहापूर तालुक्याला वादळी पावसाने झोडपले, पण टाकीपठार परिसराला निसर्गाच्या या अक्राळ विक्राळ रूपाचं प्रत्यंतर आलं. मानेखिंड, टिकबाईचा पाडा, आपटे या भागात चक्रीवादळाने अतोनात नुकसान केलं असून काबाड कष्ट करून पै पै जमवलेल्या पैशातून साकारलेलं घराचं स्वप्न वादळी वाऱ्याच्या तडाख्यात भुईसपाट झालं. अनेक गृहिणींचा आक्रोश पाहवत नव्हता, पण कित्येक कुटुंब प्रमुख पुरुषांच्या डोळ्यांतून ओघळणाऱ्या धारा काळीज पिळवटणाऱ्या होत्या. टाकीपठारच्या पायथ्याशी असणाऱ्या मानेखिंड गावाला याचा सर्वाधिक फटका बसला असून कुणाचे पूर्ण पत्रे उडालेत, कौले उडाली आहेत, भिंती कोसळल्या आहेत. इतकेच नव्हे तर छपरासह लोखंडी साठा पन्नास ते शंभर फुटावर उडून गेला आहे. पोटाला चिमटा देत कवडी कवडी जमवून आणि उभं आयुष्य खर्ची करून उभा केलेला निवारा वादळी वाऱ्याने काही क्षणात हिरावून घेतला आहे. विशेष म्हणजे काही पत्रे पाचशे ते हजार फुटावर उडाले आहेत. एका शेतकऱ्याच्या सहा हजार पक्ष्यांच्या पोल्ट्री शेडचे केवळ पत्रेच उडाले नाहीत, तर पोल्ट्रीतील पक्षी देखील मेल्याने त्याचा व्यवसाय हिरावून घेतला आहे. आपटे येथील जिल्हा परिषद शाळेचे सर्व पत्रे आणि शौचालयाचे मोठे नुकसान झाले आहे. विजेचे अनेक खांब जमीनदोस्त झाले असून कित्येक ठिकाणी तारा तुटल्याने वीज प्रवाह खंडित झाला आहे. मात्र वीज मंडळाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून युद्ध पातळीवर काम करून वीज पुरवठा पूर्ववत करण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू होते. याशिवाय मानेखिंडच्या तलाठी महिला असून देखील त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह नागरिकांना भेटून पंचनामा करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे काशिनाथ तिवरे, कुलदीप धानके, रवींद्र लकडे, स्वप्नील भेरे, बाळकृष्ण विशे, भाजपचे सुभाष हरड यांनी ग्रामस्थांना भेटून दिलासा दिला आहे. जिजाऊ संघटनेच्या वतीनं तातडीने पत्रे आणि धान्य किट देखील वाटप करण्यात आलं आहे. प्रशासनाने आणि सरकारने ग्रामस्थांना भरीव मदत करण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्याची अत्यंत गरज आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.